नमस्कार, आज आहे लक्ष्मी पुजन आणि अशी रांगोळी काढलेली आहे दरवाजामध्ये, हळदीचं लेपन, रांगोळी झाली, असं पूजन मांडून घेतलं सर्व आणि मस्त असं देवीचे आराधना केली, लक्ष्मीवरती कुंकुमार्चन केलं, जी पण स्तोत्रे मंत्र आहेत ती पठण केली. आजच्या दिवशी आपल्याला जी स्तोत्रे येतात ती म्हणावीत. लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, गणेश गायत्री मंत्र, तसंच श्रीसुक्त, लक्ष्मीचं नमनाष्टक हे सर्व म्हणून घेतलं आणि अशी मस्त अशी पूजा केली लक्ष्मीची. या दिवशी नवीन केरसुणीची सुद्धा पूजा करण्यात येते. दिवाळी दिवशी आपण सर्वांना शुभेच्छा द्याव्यात. पुरातन काळी बळीराजाने सर्व देवांना आणि लक्ष्मीला कोंडून ठेवले. त्यावेळी श्री विष्णूने वामनांचे रूप घेऊन त्रिपाद भूमीचे दान मागितले व लक्ष्मीसह सर्व देवांची सुटका केली. तो हा दिवस. या दिवशी व्यापारी लोक जमा खर्चाचाही वही, लेखन साहित्य याचे पूजन करतात. पाटावर रांगोळी काढून त्यावर तांदूळ पसरावेत. त्यावर एक वाटी ठेवून त्यात सोने, चांदी, मोती, रुपया ठेवावे आणि त्याचे सुद्धा पूजन करावे. या दिवशी महाकाली, महासरस्वती व महालक्ष्मींची पूजा करावी. लक्ष्मींचे पूजन करून प्रामाणिकपणाने संपत्ती प्राप्त करावी. त्यातील काही संपत्ती दानधर्म करून आपला चालवावे जीवन व काही संपत्ती शिल्लक ठेवावी. तर अशा रीतीने मी सर्व पूजा वगैरे केली. असं माझं लक्ष्मीपूजन झालं छान असं. ज्या पण आपल्या जमा खर्चाच्या वह्या असतात त्याच्यावरती श्री व स्वस्तिक काढावं, इष्टदेवतांची नावे लिहायची आणि पहिल्या पानावर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचे. अगरबत्ती, धूप, दीप सगळं ओवाळावं आणि अशी जमा खर्चाची वहीसुद्धा आपण पूजन करून ठेवायची असते. आणि फराळाचं ठेवलेलं आहे मी इथं, सर्व धान्य ठेवलेले आहेत आणि लक्ष्मीची अशी छान अशी पूजा मान्य केलेली आहे. मस्त असं रूप दिसतंय लक्ष्मी मातेचं. श्री महाकाली महासरस्वती महालक्ष्मी देव्ये नमा, श्री महालक्ष्मी देव्ये नमा. आणि असं देवीचं मी सर्व पूजन पठण केलेलं आहे, स्तोत्रे म्हटलेले आहेत आणि असं माझी पूजा झालेली आहे आज. माझ्या व माझ्या कुटुंबाकडून सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही असे फोटो काढले छान छान मस्त. तुम्ही काय काय केलं नक्की कमेंट करा.
आणि झोपण्याआधी परत एकदा मातेचं दर्शन घ्यायला मी आले. दिवे सगळे घरातले लाईटी बंद झाल्यावरती किती छान दिसते माता लक्ष्मीचं स्वरूप. खूप छान पूजा दिसत होती. दिवे असे दीपोत्सवच जसा काय आईसाहेबांच्या इथं चाललेला आहे असं वाटत होतं, म्हणून मग शूट केला आणि तुम्हाला हे मी दाखवते. तर तुम्हाला माझी पूजा मांडणी माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि माता लक्ष्मी की जय.